Hello friends, welcome ladies fashion club. First पार्टमध्ये आपण बघितलं की टॉप कटिंग कसा करायचा. ह्या पार्टमध्ये आपण शिवायचा कसं ते बघूया. प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर नक्की करा. तर सगळ्यात आधी आपण जो मेन फॅब्रिक आहे आपलं ते सरळ ठेवायचं आहे आणि त्याच्यावरती अस्तर ठेवून गळ्याची टीप मारून घ्यायची. लक्षात ठेवा, आपण जे आत-, आतमध्ये जो ड्रेस पीस ठेवला आहे तो सरळ ठेवला आहे, त्याच्यावरती अस्तर ठेवून आपण गळ्याला टीप मारून घ्यायची आणि नंतर गळा पलटी करून घ्यायचा आहे. लहान मुलांना असो किंवा मोठ्या माणसांचा असो, जर कपडा जाड असेल तर गळ्याला कॅनव्हास लावायची गरज नाही आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर आतलं मार्जिन जे आहे ते कापून टाकायचे आणि आपल्याला छोटे छोटे कट्स मारायचे गळा पलटी करण्यासाठी. हे बघा, असे छोटे छोटे कट्स मारून घ्यायचे आणि त्यानंतर आपल्याला अस्तरला किनारी टीप मारायची एक. हे बघा, आपण अस्तरला आधी किनारी टीप मारून घेतली आणि नंतर आपण पुन्हा अस्तर, अ, सरळ करून परत एकदा गळ्याला टीप मारून घ्यायची. हे बघा, परत एकदा गळ्याला आपण टीप मारायची. आधी अस्तरला किनारी टीप मारायची, नंतर गळ्याला टीप मारून घ्यायची. अशाच प्रकारे आपण पाठीमागचाही गळा सेम पलटी करून घेणार आहोत. प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्यानंतर आपण अस्तर स्टिच करायच्या आधी सेंटर आहे ना पाच नंबर टीप करून मारून घ्यायचे, कच्ची टीप मारून, जेणेकरून इकडं तिकडं कपडा हलणार नाही आणि कुठेही क्रॉसमध्ये किंवा फुगा वगैरे येत नाही मेन फॅब्रिकला. त्यानंतर अस्तरचं, अस्तरची खालची बाजू आहे ती फोल्ड करून घ्यायची. शिवायला खूप सोपा आहे टॉप, फक्त तुम्ही एकदा ट्राय केलं का नेक्स्ट टाईम तुम्हाला ड्रेस शिवायला येत नसला तरीही तुम्ही एकदा ट्राय करा. खूप ब्लाऊजपेक्षा तर खूप सोपा आहे. जर तुम्ही ब्लाऊज शिवत असाल, ड्रेस शिवता येत नसेल तर तुम्ही एकदा ट्राय नक्की करा. पाठीमागचाही गळा सेम आपण जसा समोरचा गळा पलटी केला तसाच मागचाही गळा आपल्याला पलटी करून घ्यायचा आहे. तुम्ही जर पहिला पार्ट बघितला नसेल तर नक्की जाऊन बघा आपल्या चॅनलवरती. कटिंग कसं करायचं ते मी सांगितलेलं आहे डिटेलमध्ये. पाठीमागच्या गळ्यालाही सेम समोरच्या गळ्यासारखीच टीप मारून घ्यायची आणि अस्तर आपण थापून घ्यायचे. अस्तर थापताना सेंटर हा नेहमी पाच नंबर टिपनीच मारून घ्यायचा, नंतर ती टीप आपल्याला काढून टाकायची. यानंतर आपण शोल्डर जॉईन करून घेणार आहोत. शोल्डर जॉईन करताना फक्त अर्धा इंच मार्जिन ठेवायचे, जास्त शोल्डर मार्जिन घ्यायचं नाही आहे.
त्यानंतर आपण स्लीव्ज तयार करून घेऊया. स्लीव्जसाठी खाली आपण फक्त अर्धा इंच मार्जिन ठेवलेलं असतं, तेव्हा नेहमी अर्धा इंचच फोल्ड करून घ्यायचे. आणि ज्या साईडने आपण स्लीव्जला आर्म होलचा शेप देतो अर्धा इंच, त्या साईडने फ्रंट साईड ठेवायची. आणि स्लीव्जचं सेंटर नेहमी शोल्डरच्या जॉईंटवरच आलं पाहिजे. ते जर मागं पुढं झालं तर स्लीव्ज गोळा होते, त्याच्यामुळं नेहमी लक्षात ठेवा सेंटर हा नेहमी शोल्डरचा स्लीव्जच्या सेंटरवरती आला पाहिजे. जर तुम्हाला जमत नसेल तर टीप मारायला सुरुवात तुम्ही शोल्डरच्या जॉईंटपासून करा. दोन्ही साईडला टीप मारा म्हणजे सेंटर मागं पुढं होणार नाही. साईडला थोडंसं मार्जिन निघालं तरी चालेल, पण सेंटर हा नेहमी बरोबर आला पाहिजे. त्यानंतर तुम्ही आपण जी कटिंगच्या वेळेस मार्किंग केलेली फिटिंगची, त्याच्यावरती आपल्याला एक टीप मारून घ्यायची. त्यानंतर स्लीव्हचं जे जे मेजरमेंट आहे त्याच्या निम्मा निम्मा भाग घ्यायचा आहे आणि तिथे मार्किंग करून टीप मारून घ्यायची. प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटतील. त्यानंतर फिटिंगचं पुन्हा एकदा माप टाकायचं आहे. आपण जे मेजरमेंट सीटचं मेजरमेंट आहे त्याच्यात तीन इंच लूज ठेवलेलं आहे आणि कमरेमध्ये दोन इंच लूज ठेवलं आहे आणि छातीमध्ये सुद्धा आपण तीन इंच लूज ठेवलं आहे. तुम्ही सीटमध्ये दोन इंचच लूज ठेवा, जास्त लूज ठेवू नका. फक्त कमरेत आणि सीटमध्येच दोन दोन इंच लूज ठेवायचं आहे, छातीमध्ये तीन इंच लूज ठेवायचं आहे. साईड कट मोडताना एक गोष्ट लक्षात ठेवा, जे आता आपण साईड कट मोडतोय, जेवढं आपण सुरुवातीला अर्धा इंच असो किंवा पाऊण इंच की एक इंच, तुम्ही जेवढं मार्जिन ठेवताय तेवढंच सगळीकडे एकसारखं फोल्ड करायचं आहे, म्हणजे दिसताना टॉप एकदम छान आणि सरळ दिसतो. एक साईडला अर्धा इंच, एक साईडला एक इंच असं फोल्ड नाही करायचं. जितकं मार्जिन सुरुवातीला आपण पकडू तितकंच मार्जिन ऑल ओव्हर फिटिंग करून फोल्ड करून घ्यायचं आहे. टॉप शिवताना काही शंका असेल किंवा काही समजलं नसेल तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नक्की सांगेल काय करायचं ते. त्यानंतर आपण नाडी बनवून घेऊया. नाडी बनवण्याचा व्हिडिओसुद्धा आपण आपण चॅनलवरती टाकलेला आहे, तोही तुम्ही जाऊन बघू शकता. त्यानंतर नाडी ही पाठीमागच्या गळ्याला नेहमी दोन इंचावरतीच जॉईन करायची. लहानांसाठी दोन इंच आणि मोठ्यांसाठी अडीच इंच. शोल्डरपासून खाली दोन इंचावरती आपण नाडी बसवून घ्यायची, जास्त खाली घ्यायची नाही.
बघा, आपला सुंदर हा टॉप तयार झालेला आहे. हा टॉप आपल्या मुलींना घातल्यानंतर किती सुंदर दिसतोय बघा. मी थोडासा लूज ठेवलेला आहे, कारण तो पुन्हा धुतल्यानंतर जास्त फिटिंग होतो म्हणून थोडासा लूज ठेवलेला आहे. असा टॉप.